आजकाल घराच्या परिसरातील गार्डनमधील तर कधी रस्त्याच्या सुशोभीकरण करण्यासाठी लावण्यात आलेल्या काही वस्तूंची चोरी केल्याचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालेले आहेत. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. या व्हिडिओतील मुलांनी अशा वस्तूची चोरी केलेली आहे की ती पाहून अनेकांना हसू आवरणं कठीण झालेलं आहे. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की दोन तरुण मुलं स्कूटीवरून येतात आणि एका इमारतीच्या समोर उभी राहतात. त्यानंतर एक मुलगा खाली उतरतो आणि गेटच्या आत जातो आणि काही हातवारे करतो. त्यानंतर त्याचा मित्र स्कूटी घेऊन भिंतीशेजारी उभा राहतो. काही वेळाने एकजण खाली वाकून चक्क गटारीचे झाकण उचलतो आणि आपल्या स्कूटीवर ठेवतो आणि दोघेही स्कूटी घेऊन पळून जातात. त्यांच्या या चोरीचा घटनेचा व्हिडिओ इमारतीसमोर लावलेले CCTV कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. तर बेरोजगारीचे परिणाम अशा सुद्धा कमेंट्स अनेक लोकांनी केलेले आहेत. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे.